सरश्री म्हणजे हॅपी थॉट्स हा विचार आता समाजात सर्वत्र पसरत आहे. सरश्री यांची पुस्तकं समाजास सकारात्मक दिशा देणारी असून ती मानव कल्याणासाठी अत्यंत उपयुक्त आहेत, असे विचार समाजसेवक दत्ता गायकवाड यांनी मांडले. विचार नियमनचे रचनाकार सरश्री लिखित विविध पुस्तकांच्या तेजज्ञान रथाचं सोलापुरात आगमन झालं. फडकुले सभागृह परिसरामध्ये या रथाचं उद्घाटन दत्ता गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी तेजज्ञान फाउंडेशनचे अरविंद भंडे, आदिती दुर्गे, परशुराम रापेल्ली, गणेश इराबत्ती, महानंदा शिंदे, ललित नंदुरा, रघुनाथ उडता, रमेश काजळे, विकास भांगे, सुरेंद्र मायनाळ यांच्यासह फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा तेजज्ञान रथ सोलापुरामध्ये 22 मे ते 28 मे या कालावधीमध्ये विविध भागात थांबणार आहे. सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन फाउंडेशनतर्फे करण्यात आलं. या बातमीचं संकलन केलंय आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
महा
तेजज्ञान फाउंडेशन.
शिबिराचे निर्माते सरश्री यांच्या विचारधारेतून जे कार्य चालू आहे आणि नुसती विचारधारा ही मौखिक नसून ती लिखित स्वरूपामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी ग्रंथ आपल्या विचाराचे देशभर जगभर पसरवले. हल्ली वाचनाचा वेळ कमी होत चाललेला आहे. अशा वेळेला वाचन संस्कृती वाढवण्यासाठी या ग्रंथाचं किंवा या ग्रंथरथाचा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.